मी ते जुनं घर आहे ना, ते तुम्हाला टेरेसवरून दाखवते. म्हणजे आम्ही हरताळका पूजली त्या घराच्या टेरेसवरून ते कसं दिसतं ते, कारण तिथे ना कौलं ठेवली आहेत जुनी, आणि जुनी आम्ही ती तशीच सांभाळून ठेवली आहेत. जुनी आम्ही ती तशीच सांभाळून ठेवली आहेत, मग ते छान वाटतं. आणि हे बघायला क्वचितच मिळतं कुठेतरी. इथे ऊन पडलं आहे. आणि हा समोरचा डोंगर, म्हणजे आमच्या अंगणातून दिसतो तो हा डोंगर. गवळदेवाची पूजा बघितलेली ना, त्याच्या मागचा हा डोंगर. हा डोंगर आहे ना, हा गवळदेवाची पूजा बघितलेली ना, त्याच्या मागचा हा सीन असा दिसतो. आमच्या चारी बाजूने डोंगर आहे आणि मध्ये आमचं घर. हा असा डोंगर आहे. इथे किरणं पडली आहेत बघा. आता सूर्य सूर्य दिसायला लागला इथे. मग हा असा चारी बाजूने डोंगर, आम्हाला फॅनची गरजच नसते. हे बघा, ही कौलं आहेत पूर्ण. हे पूर्ण जुनं घर आहे. आम्ही हे तसंच जप सांभाळून ठेवलं आहे. आता भिंत पडायला सुरुवात झाली आहे. कौलं झावळ पडलं आहे. हा माड आहे ना, हा हे माडाचं झाड, हे आम्ही असं इथे लावलं आहे. चिखल असतो ना, आंघोळीचं पाणी येतं, मोळी दाखवलेली मी ती तिथे. मग ते आंघोळीचं पाणी येतं ना, मग झाडं खूप छान होतात चिखलामुळे. चिखल तयार होतो ना पाण्यामुळे, म्हणून हे कौलं आहे बघा. आम्हाला फॅन नाही लागत आम्ही इथे आलो की, कारण चार बाजूने डोंगर आहे ना, मग छान हवा खेळती असते. मग आम्ही आरामात अंगणात आम्ही जेवतो, नाश्ता पण करतो जेव्हा आम्ही एकत्र होतो ना इथे तेव्हा. मग हे खूप भारी वाटतं. आता हे मी जुनं घर दाखवलं ना कौलाचं, तिथे आम्ही सगळ्या लेडीज आंघोळ करतो, नंतर मग जेंट्स आंघोळ करतात.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.